अतिशय सुंदर आणि उत्स्फूर्त प्रतिसाद परळीमधून आम्हाला बघायला मिळतोय. प्रत्येक विधानसभा निहाय या स्पर्धांचं आयोजन करायचं ठरवलं असलं तरी जिल्ह्याचे खासदार या नात्याने संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर आहे, म्हणून सुरुवात यांची परळीमधून व्हावी असं पंकजाताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 12 तारखेला जे स्वामी विवेकानंदांची जयंती म्हणजे राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरा करतो त्या अनुषंगाने आम्ही सुरुवात केली आणि 12ला केवळ महिलांसाठी खास अशा वेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. रांगोळीच्या स्पर्धा झाल्या, रस्सीखेच, संगीत खुर्ची झाली. या स्पर्धांचा महिलांनी अतिशय मनापासून आनंद लुटला आणि रांगोळीमध्ये इतक्या सुंदर कलाकृती बघायला मिळाल्या. तर एक छान कलागुणांना वाव देणारी सांस्कृतिक आणि सकारात्मक अशी चळवळ परळीच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यापुढे उभी करू शकतोय, याचा निश्चितच आनंद आहे आणि परळीकरांचा सहभाग हा खूप प्रेरणा देणारा ठरतोय. आजही मॅरेथॉनच्या स्पर्धेला अगदी लहान वयाच्या मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा खूप खूप छान प्रतिसाद मिळाला.